हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप स्वागत आहे. आणि आज आहे संडे, सो संडेला निवांत सगळं काही असतं. चला, घरातली मंडळीही सकाळी सकाळी उठलेली आहे आणि त्यांचं आता फ्रेश झाले की ते जातील क्रिकेट खेळायला. आणि संडे संडे आणि गुरुवार, म्हणजे गुरुवार आणि रविवार दोन दिवशी मी हेअर वॉश करत असते. सो हेअर वॉश केलेले होते, म्हटलं चला पहिले केस विंचरून घेऊया. किती पण केस विंचरायला आपल्याला वेळ मिळत नाही जर एकदा आपण कामाला लागलो तर. सकाळी सकाळी केस विंचरून घेतले आणि ओले असून देखील ना मोकळे सोडू शकत नाही, कारण की इतकं गरम होत होतं ना, आणि मोकळे केस जर सोडले ना तर अजिबात काम करणं माझ्याच्याने होत नाही. आणि हेअरफॉल पण होतो, त्याच्यासाठी बघू शकतात मी जे की रोजमेरी वॉटर वगैरे आहे ते सगळंच आता यूज करत आहे. बऱ्याच दिवसांचे यूज करते तर थोडाफार फरक आहे, कारण की कोणत्याही गोष्टीचा फरक लगेच होत नाही, पण हळूहळू दिसतोय की थोडा थोडा फरक पडतोय. त्यामुळे हे जे रोजमेरी वॉटर जे कालच्या ब्लॉगमध्ये ब बघितलं होतं ते मी हेअर वॉश करायच्या आधी लावलं होतं आणि त्यानंतर हेअर वॉश केले. सो आता वरती मस्त केस बांधून घेतले की निवांत मी माझी कामं करू शकते. आणि चला आता आपल्या कामांची सुरुवात करूया. तर भरपूर वेळ झालेला होता. सकाळी सकाळी ना मुलं दूध घेत असतात, दूध झालेलं होतं आणि नाश्ता वगैरे करायचा होता, पण जर ते बाहेर खेळत होते तर म्हटलं चला माझे कामं मी आधी करून घेते, म्हणून कपडे वॉश करायला मी घेतले. कपडे वॉश केलेले करून इकडे वाळत घालते आणि भरपूर हवा सुटलेली आहे आणि असं होतं ना की कपडे खाली पडतात की काय, आणि जितकी आपण साफसफाई करू तितकी जास्त माती आणि धूळ आता येते. त्यामुळे मला गॅलरीही स्वच्छ करावीच लागेल नाहीतर. आणि असंही मी कपडे पिनअप लावून ठेवते कारण की ते पडू नये. पावसाळा आणि उन्हाळ्याच्या थोडं थोडं एंडिंगला ना खूप जास्त वारं सुटतं. अजून मेची एंडिंग आपली ज्यावेळेस येईल ना खूप जास्त धूळ आणि वारं, कारण की मग पावसाचं वातावरण तयार होत असतं आणि येत्या काही दिवसातही पाऊस सांगितलेला आहे, त्यामुळेही असंच होत होणार आहे. चला तर मग आज संडे होता, त्यामुळे एक्स्ट्राची कामं आपली जी असतात तेही आपण काढत असतो, जसे की बेडशीट वगैरे वॉश करणं. सो हे बेडशीट जे तुम्ही बघताय व्हाईट कलरचं, जे मी मिशोवरनं मागवलेलं होतं, क्वालिटी अतिउत्तम आहे. नक्की तुम्ही तुम्हाला हवं असेल तर घेऊ शकतात. आणि मिशोवरती सेल पण चालू होता काल, रविवार होता आणि पुढेही सेल येतच असतो, पण क्वालिटी खरंच काही गोष्टींची खूप छान येते. आता मी बऱ्याच गोष्टी आहेत ना त्या मिशो आणि काही गोष्टी ॲमेझॉन असं आम्ही मागवत असतो. सो मला जर वाटलं ना तर मी बऱ्याच गोष्टी मिशोवरनंच मागवते आणि मिस्टर ॲमेझॉनवरनं मागवतात.
पण असो, छान आहे क्वालिटी. आणि कधी कधी ना असं होतं की कमी याच्यामध्ये पण इतक्या छान गोष्टी आपल्याला मिळतात ना, मग घ्यायला काहीच हरकत नाही आहे. सो मस्त अशी ग्रीनरी दिसते गॅलरीमध्ये आल्यावर, पण आहे ना खालीची तितकीच माती आणि धूळ झालेली होती. त्यामुळे भ मी नेहमी कपडे वगैरे वॉश केल्यानंतर पाणी टाकत असते, पण दोन तीन दिवस आहे ना असा वेगळा वेळ मिळालाच नव्हता की सगळं व्यवस्थित स्वच्छ धुवून काढावं. आणि इतकी माती झालेली होती ना की तेच मातीचे पाय, थोडं जरी पाणी पडलं ते सगळे पाय घरात येतात आणि पूर्ण जे बेडरूम वगैरे होतं ना ते खराब होत होतं. आणि आपलं आपण असलो की आपल्यामुळे आपले माग मुलं मागे आलेच पाहिजे. तरी मी शिवांश आहे ना बाहेर गेलेला होता म्हणून मी पटकन वरती आलेली होती कपडे वाळत घालायला, नाहीतर आहे ना त्यांची लुडबुड अशी मध्ये चाललेली असते आणि जे काही कामं ठरवलेली आहे ना ते वेळेवर होत नाही. असो, आता सगळं मेन काम तर कपड्यांचं झालेलं होतं आणि आता करायचा होता नाश्ता. तर नाश्त्यासाठी आज बनवणार होते रवा डोसा. आणि मागच्या वेळेस तुम्हाला मी जी साऊथ इंडियन रेड टोमॅटोची चटणीची रेसिपी शे म्हणजे र चटणी बनवली होती, तर कमेंट आली होती की तुम्ही त्याची रेसिपी नक्की शेअर करा. सो म्हटलं चला आज रवा डोसा, इन्स्टंट डोसा बनवते, कारण की आज रविवारसाठी कुठलंही प्लॅनिंग केलेलं नव्हतं. आणि मग म्हटलं इन्स्टंट डोसा बनवूया. तर अर्धा वाटी म्हणजे हा कप घेतलेला आहे, तर एक कप या ठिकाणी र बारीक रवा घ्यायचा, एक कप जाड रवा आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे किंवा दोन चमचे तुम्ही यामध्ये बेसन घालू शकतात. तर तांदळाचं पीठ पण घरात होतं, रवा पण असतोच आपल्या घरामध्ये. आणि एक ते दोन चमचे या ठिकाणी बेसन घालायचं. एक चम एक जे ब आपण ज्याने मा माप घेतलं आहे त्यानेच आपल्याला पाणी घालायचं, मीठ घालायचं आणि छान मिक्स करून आहे ना आपल्याला पंधरा ते वीस मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून रवा छान मिक्स होतो यामध्ये. आणि पाणी जे आहे ना ते आपल्याला गरजेनुसार घालायचं. तर याला या ठिकाणी मला दीड कप पाणी लागलेलं आहे. एक्स्ट्रा पाणी लागतं कारण की रवा हा पाणी शोषून घेतो त्यामुळे. आणि आता शिवांशची आंघोळ वगैरे झालेली होती, त्यालाही म्हटलं चल तुलाही नाश्ता करायचा आहे, तर तोही बघत होता की काय चाललंय. तर इकडे रवा होता ना तो छान भिजवून ठेवला आणि इकडे चटणी बनवायला घेते. तर ज्यावेळेस आपण ही साऊथ इंडियन चटणी बनवतो ना, तसं की मी सांगितलं होतं की खूप प्रत्येक वेळेस ओला नारळ आणायचा वगैरे, तर ते सगळ्या याच्यातून आहे ना आपल्याला खूप टेन्शन कमी होतं. म्हणजे यामध्ये तितकं जास्तीच्या गोष्टी आहे, पण करायला तितकीच सोपी आणि खायलाही तितकीच अप्रतिम आहे. नेहमीचीच ती नारळाची चटणी खाऊन जर तुम्हालाही कंटाळा आला असेल ना, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. पण याच्यासाठी ना मस्त असे लाल झालेले टोमॅटोच वापरायचे. यातलं आतलं बी जे आहे ना ते मी काढून टाकलं, मोठे मोठे कट करून त्याच्या चार ते पाच फोडी करून घेतलेल्या आहे टोमॅटोच्या. टोमॅटो आधी स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर एकच कांदा या ठिकाणी लागणार आहे, तोही मी उभा मोठासा कापून घेतलेला आहे. त्यानंतर लाल मिरची आहे तीही या ठिकाणी घेतली. चला आता तुम्हाला डिटेलमध्ये रेसिपी दाखवते, झटपट होते. सो या ठिकाणी तेल घालायचं, तेल छान गरम झालं की जिरं आणि मोहरीची फोडणी द्यायची. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता, लाल सुक्या किंवा कोणत्याही मिरच्या चालतील आणि कोथिंबीरची फक्त देठं या ठिकाणी घ्यायची आहे, तर पूर्ण कोथिंबीर आपल्याला घालायची नाही. त्यानंतर कांदा घातलेला आहे, कांदाही छान परतवून घ्यायचा. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये घालायचे आहे आपण जे दोन टोमॅटो कट केलेले होते, एक कांदा असेल तर दोन टोमॅटो, हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे आणि भरपूर चटणी बनते. आपल्याला हवी तशी पातळ कन्सिस्टन्सी आपण त्याची करू शकतो. आता आम्ही दोघंच आहोत त्यामुळे बघू घट्ट बनवणार आहे मी, पण तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता जेणेकरून ती इडलीमध्ये पण खाता येईल. या ठिकाणी मी अर्धा वाटी या ठिकाणी शेंगदाणे घातलेले आहे, डाळ्या घातलेल्या आहे ज्याला आपण फुटाण्याची डाळ म्हणतो. थोडीशी चिंच घातलेली आहे कारण की ऑलरेडी टोमॅटो आंबट असतात त्यामुळे अगदी थोडीशी घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी साखर घालायची चिमूटभर आणि लिंबाचा रस असेल, लिंबू असेल तर लिंबाचा रस घातला तरीही चालेल. थोडीशी हळद घालायची. आता फायनली सगळं काही या प्रिपेरेशन झालेली आहे. आता फक्त छान असं परतवून घ्यायचं आणि त्यानंतर मग आपल्याला थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. सो बघू शकता छान असं झाकण ठेवलं तरी चालेल, फक्त टोमॅटो थोडेसे सॉफ्ट झाले पाहिजे आणि ओलं खोबरं असेल तर एखादा चमचा ओलं खोबरं घातलं तरीही चालतं. आता आपलं जे केलेलं होतं ना ते छान थंड झाले, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आणि या ठिकाणी थंड होऊन घेते. तोपर्यंत व्यवस्थित थंड होत आहे ना तोपर्यंत आपण डोस्याचे जे प्रिपरेशन आहे ते करून घेऊया. आता यामध्ये ना तुम्ही बारीक कट केलेला कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि गाजर वगैरे तेही घालू शकतात, पण माझ्याकडे गाजर नव्हतं आणि शिवांश खाणार आहे त्यामुळे मग तिखट नको म्हणून मी फक्त कांदा आणि कोथिंबीर घातलाय. आणि ना कन्सिस्टन्सी बऱ्यापैकी पातळ असावी, पातळ असली ना की आपल्याला डोसे छान कुरकुरीत येतात आणि इन्स्टंट डोसे करायचे असेल ना तर हे डोसे खूप मस्त आहे. त्यानंतर ना चटणी मस्त अशी ग्राइंड केली होती थोडंसं पाणी टाकून आणि त्यावरती जिरा, मोहरी आणि कढीपत्त्याचा तडका दिलेला आहे आणि मस्त अशी झटपट आपली ही चटणी पण तयार आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा.
चला आता आपण डोसे बनवायला घेऊया. तर डोसे बनवण्यासाठी स्पेशल असा डोस्याचा वगैरे काही तवा नाही आहे माझ्याकडे, पण जोही आहे ना तो खूपच बेस्ट आहे. कारण की हा लोखंडी तवा जो की आता आम्ही बाजारात, आमच्याकडे रविवारचा बाजार भरतो, म्हणजे जशी काही जत्रा भरते अशा सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी विकायला असतात. आणि या काही गोष्टींसाठी जो आम्ही आहे ना रविवारच्या बाजारात एक तरी राऊंड मारतो, कारण की खूप मस्त अशा या काही गोष्टी मिळतात. सो त्यावरती असे डोसे घालून घ्यायचे होते. तर बघू शकतात भरपूर असं पातळ केलेलं होतं, त्यामुळे मस्त असा डोसा पण या ठिकाणी घातलेला आहे आणि खूप छान निघतो. त्यावरती दोन मिनिटासाठी मी झाकण ठेवलं. तांदळाचे घावण जे आहे ना तेही असेच बनवता येतात. आता या ठिकाणी ना मी खायचा सोडा घालायचं विसरलेले होते, तरीही डोसा छान आलाय, पण छान जाळी येण्यासाठी ना मी त्यामध्ये चिमूटभर खायचा सोडा घातला. पुन्हा मला असं वाटत होतं की थोडंसं पाणी घालावं आणि म्हणून थोडंसं पाणी ॲड करते. बघू शकतात मस्त असं झालंय. त्यावरती झाकण काढायचं आणि थोडंसं तेल घालायचं आहे. आता या ऑइलच्या बॉटल आहे ना त्याही मिशोवरनं मागवलेल्या आहे, जे कोणी नवीन असेल त्यांच्यासाठी सांगते. आणि मस्त आहे क्वालिटी, नक्की जाऊन तुम्ही चेकआउट करा. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देणार. आणि बघू शकतात मस्त असं इकडे झालंय छान. आता पलटी करते. कुरकुरीत असा रवा डोसा या ठिकाणी रेडी आहे. पण छान जाळी पडण्यासाठी जो की आपण सोडा नंतर घातलाय त्याचंही तुम्हाला मी नक्की करून दाखवते. तर तवा बघू शकतात पातळ आहे, मस्त लोखंडी तवा आहे आणि लोखंडी तव्यावरती डोसे वगैरे खूप छान होतात. थोडंसं पाणी ॲड केल्यामुळे आणि सोडा ॲड केल्यामुळे मस्त अशी जाळी जाळी जी आहे ना ती पडलेली आहे आणि त्याचा डोसा देखील तितकाच छान आणि कुरकुरीत असा होतो. तर पुन्हा एकदा मस्त दोन मिनटासाठी झाकण ठेवलं, पूर्ण वाफ घेईल त्याचं व्यवस्थित झालेलं आहे. पुन्हा तेल घालते आणि पलटी करून देते. आणि तुम्ही बघू शकता निघतं पण किती इझिली आहे, अजिबात जास्त त्रास घ्यावा लागत नाही. सो छान असे डोसे आपल्याला या ठिकाणी झाले. तुम्हाला डोसा आणि चटणी जी आहे त्याची पी रेसिपी त्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन जे असेल ना आपल्या चॅनलवरती त्यांनी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आम्हाला जायचं आहे गावातल्या बाजारामध्ये, कारण की आज आहे रविवार. पण त्याआधी ना मिस्टर या ठिकाणी स्टॅबिलायझर जे आपण म्हणतो, बऱ्याच जणांना माहिती असेल किंवा नसेल, हाय व्होल्टेज कंट्रोल करण्यासाठी ना हे आपल्या टी व्हीसाठी किंवा कोणत्याही घरातल्या आपल्या जे मेन इलेक्ट्रिक वस्तू आहे, गिझर असेल पाण्याचं किंवा वॉटर फिल्टर, फ्रीज, या सगळ्या गोष्टींसाठी आपण लावू शकतो. पण आम्हाला टी व्हीसाठी जास्त गरज होती, त्यामुळे हे आम्ही ॲमेझॉनवरनंच ऑनलाईन मागवलेलं होतं. आणि ड्रिल मशीन घरी असल्यामुळे मिस्टर ते घरच्या घरी आम्ही असे बरेच उद्योग करत असतो, तर ते घरीच आम्ही लावलं. तर स्टॅबिलायझरचा खूप जास्त फायदा आहे. व्होल्टेज वगैरे कमी होतं किंवा अचानक लाईट जास्त येते किंवा कमी येते त्यावेळेस ते कंट्रोल करण्यासाठी स्टॅबिलायझरची गरज असते, त्यामुळे आपला टी व्ही बराच काळ आपल्याला जातो. तर जे मी तुम्हाला आधी बोलले, आमच्याकडे रविवारचा बाजार म्हणजे जशी काही जत्राच भरलेली असते. कपडे वगैरे सगळं सगळं काही असतं. आता गावचा बाजार म्हटलं म्हणजे तुम्हाला सगळ्याच गोष्टी माहिती आहे. तर बघू शकतात, झाडू, टोपल्या, पाट्या वगैरे सगळं, पोळपट लाटणं सगळं काही असतं. आणि एकमेव या अशाच काही गोष्टी ज्या युनिक गोष्टी आहेत ना, त्या घेण्यासाठी आमच्याकडे मस्त रविवारच्या बाजारात यावं लागतं. म्हणजे गहू चाळण्याच्या गाळण्या असो किंवा तुम्हाला ते तवे वगैरे दाखवले, अशा बऱ्याच काही युनिक गोष्टी आहेत ना, त्या गोष्टींसाठी रविवारच्या बाजारात मी पण अशाच गोष्टींसाठी चक्कर मारण्यासाठी कधीतरी येते का काहीतरी युनिक गोष्ट मिळेल म्हणून. आणि हो, एक युनिक गोष्ट मिळाली जे की मी तुमच्यासोबत शेअर केली नाही, नेक्स्ट वेळेस नक्की शेअर करते. आणि सगळं काही असतं, भरपूर असा भाजीपाला वगैरे सगळं काही या बाजारात होतं. सो तुम्ही व्हिडिओ स्किप न करता सगळं काही बघा. चला, जास्त नाही पण थोडंफार सामान घेऊन आता आम्ही घरी निघालेलो होतो. आणि भरपूर अशा कैऱ्या ज्या आहे ना, त्या आम्हाला कमी भावामध्ये मिळतात. हा केसरचा आंबा आहे जो की सात ते आठ दिवसात असा कॅरेटमध्ये पॅक करून ठेवला ना तर तो छानपैकी जातो. आता इतके आंबे आम्ही घरी एकटे नाही खाणार, तर आम्ही आमच्या ताईंना वगैरेही देत असतो. सो त्यामुळे तुम्हाला ते इतके दिसत आहे. तर हे कॅरेट आहे ना, असे कागद घालून म्हणजे पेपर वगैरे असेल ना तर त्यामध्ये पॅक करायचे आणि ना व्यवस्थित त्याला टेप वगैरे लावून सात ते आठ दिवस असेच ठेवले ना की आंबे छान पिकतात. आणि नॅचरली पिकलेले आंबे आम्ही खातो, म्हणजे दरवर्षीचं आहे ना की याच वर्षीचं. त्यामुळे आंबे खाल्ले ना किती कधीही त्रास मुलांना किंवा कोणालाच आमच्या घरात त्रास जाणवत नाही, कारण की जे आहे ते नॅचरली पिकवले जातात. आणि त्याचबरोबर ना एका वेळेस आहे ना ते रोज रोज चार पाच असे आंबे पिकतात, त्यामुळे जेवढे पिकले की तितके खायचे असं आहे. आणि असं छानपैकी कॅरेट पॅक केलं की त्यावरती मस्त टेप लावायचा. आणि आता हे आंबे जे आहेत ते आम्ही आठ दिवसांनी बघणार. सो अशा पद्धतीने आमच्याकडे ना प्रत्येक फ्रूट मस्त असं मार्केटला पण होलसेल भावात मिळालं की आमच्याकडे ह्याच हीच पद्धत आहे. त्यामुळे फ्रूट्स बऱ्याच पद्धतीस बऱ्याच प्रमाणात आमच्याकडे खाल्ले जातात. सो शिवांश आहे, तोही त्यालाही वाटतं की मीही हेल्प करावी. सो असा काहीसा आमचा दिवस होता.
सो चला, सगळे आंबे वगैरे पॅक करून ठेवतो आणि आता भेटूया नंतर. सो रात्र झाली होती, जेवण वगैरे हो केल्यानंतर आम्ही टेरेसवरती थोडंसं वॉक करण्यासाठी आलो आणि मस्त अशी गार हवा आणि शिवांची मस्त अशी इथं खेळ चालू होता. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.